Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त परदेशातही फडकला भगवा. सांगलीच्या दोनशे कलाकारांच्या सहभागात अंगावर शहारे आणणारा झाला कार्यक्रम.
Doctor D Y Patil public school Vita, C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये smart board, abacus, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. I I T, JEE आणि नीटसाठी आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, तायक्वांदो प्रशिक्षण, योगा प्रशिक्षण, स्केटिंग, आर्चरी, संगीत क्लास, गिटार प्रशिक्षण, डान्स. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि फीमध्ये दहा टक्के व पुस्तकावर वीस टक्के सवलत मिळवा. आमचा पत्ता सुळकाई रोड, हनुमंतनगर, Vita.
Chhatrapati Shivaji महाराजांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती ऑस्टिन या टेक्सासच्या राजधानीत कॅपिटॉलवर भगवा फडकवून मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. हा कार्यक्रम महाराष्ट्र माझा ऑस्टिन या स्वयंसेवी संस्थेने आयोजित केला होता. या कार्यक्रमात दीडशेच्या वर कलाकारांनी भाग घेतला. तीन वर्षाच्या मुलापासून ते साठ वर्षाच्या आजोबांपर्यंत कलाकारांचा यात समावेश होता. अमेरिका आणि texas राज्याच्या झेंड्याबरोबर छत्रपती शिवरायांचा भगवा कॅपिटॉल बिल्डिंग समोर मोठ्या दिमाखात फडकला. हा समस्त भारतीय लोकांसाठी अत्यंत अभिमानाचा, संस्मरणीय आणि भावनिक क्षण होता. आपल्या लाडक्या राजाचा जन्मोत्सव अशा दिमाखात साजरा होताना सर्वांची छाती अभिमानाने फुलून गेली. कॅपिटॉल बिल्डिंगच्या the great वॉकवरून ढोल ताशा लेझिमच्या भव्य मिरवणुकीने कार्यक्रमाचे शिखर गाठले गेले. पारंपरिक पद्धतीने शंख वाजवून आणि गारद म्हणून मिरवणुकीची सुरुवात झाली. शिवरायांचा भगवा पालखीसमोर दिमाखात फडकवला जात होता. मिरवणुकीच्या पालखीमागे नऊवारी घातलेल्या महिला लेझिम नृत्य सादर करत होत्या. त्यामागे एकूण साठ ढोल आणि ताशा कलाकार वादन करत होते. मिरवणुकीची शेवट महाराष्ट्र माझाच्या कलाकारांनी सादर केलेल्या ढोल ताशा लेझिम आणि झांज यांच्या बहारदार सादरीकरणाने झाली. शेवटी प्रेक्षकांनी आपल्या उत्स्फूर्त नाचाने शिवरायांना अभिवादन केले.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचुडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, जिजाऊ साहेबांचा, जिजाऊ साहेबांचा.
सांगलीहून स्टार न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.